नमस्कार, रसिकाज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे अगदी हॉटेल स्टाईल स्प्रिंग रोल, जे आपण घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे मैदा, एक 1.25 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे टाकलेला आहे कॉर्नफ्लॉवर आणि मीठ टाकायचे चवीपुरतं आणि पाणी टाकून आपल्याला एक पातळ स्लरी करून घ्यायची. अजिबात गुठळी नाही राहिली पाहिजे त्याच्यात. सो थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि अशा प्रकारे हलवून घ्यायचे आणि मग एक पातळ स्लरी आपल्याला करून घ्यायची आहे. सो आपण करून घेऊया हे पातळ. हे आपल्याला जे आवरण बनवायचं आहे ते स्प्रिंग रोलसाठी जे वरचं आवरण असतं कुरकुरीत, ते आवरण आपण हे बॅटर बनवलेलं आहे. हे बॅटर पातळ असं आपलं बनणार आहे आणि मग आपण वरचे ते जसे समोसासाठी कशा पट्ट्या असतात त्या प्रकारचं आपण शीट करून घेणार आहोत, पट्ट्या तयार करून घेणार आहोत आधी आणि मग नंतर आपल्याला त्याच्यामध्ये फिलिंग भरायची. सो ती फिलिंग कशी करायची ती पण आपण बघणार आहोत. हे एवढं पातळ असं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचे. चमच्यावरती बघा मी दाखवते की एवढं पातळ आपल्याला हवंय, खूप जाड नकोय. याच्यासाठी आपल्याला या पट्ट्या ज्या बनवायच्या आहेत याच्यासाठी आपल्याला लागणार आहे नॉनस्टिकचा पॅन कंपल्सरी, कारण दुसऱ्या पॅनमध्ये नाही होऊ शकत. थोडंसं तेल टाकून ते पॅन मी पुसून घेतलेलं आहे आणि मग हे अशा प्रकारे बॅटर आपल्याला हलवून घ्यायचंय, स्प्रेड करून घ्यायचे त्याच्यावरती. तर बॅटर अशा प्रकारे टाका की आपल्याला पातळ बनवायचे, खूप जाडसर असं नाही बनलं पाहिजे. आणि अगदी 2 मिनिटांमध्ये हळूहळू काय होतं की बाजूच्या कडा ज्या आहेत ते पीठ आपल्याला सोडायला सुरुवात करतं आणि मग इझिली त्याला आपण पलटी मारू शकतो. ही बघा, हे अशा प्रकारचं जसं समोसाच्या पट्ट्या असतात तशा प्रकारे या राऊंडमध्ये आपण तयार केलेल्या आहेत आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला फिलिंग भरायची आहे. सो बाकीच्या सुद्धा पट्ट्या आपण तयार करून घेणार आहोत. पदार्थ अगदी मस्त आणि पटकनही होतो, खूप काही खर्च येत नाही, झटकेपट होतं. फिलिंग जी आहे ती सुद्धा अगदी सोपी आहे, खूप काही जास्त वेळ लागत नाही आणि मेन म्हणजे भाज्यांचा भरपूर समावेश आहे ह्याच्यामध्ये. सो मी पहिल्यांदा घेतलेले एकच कांदा, त्याच्यामध्ये आपण मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, थोडंसं एकदम बारीक करून टाकलेले आहेत आणि बाकीच्या भाज्या ॲड करणार आहोत. कोबी टाकलेली आहे, शिमला मिर्च टाकलेली आहे, गाजर टाकलेलं आहे, आलं अगदी बारीक आपण क्रश करून घेतलं आहे आलं आणि लसूण, हे याच्यामध्ये टाकायचे आणि मग आपल्याला परतून घ्यायचे. या ज्या भाज्या आहेत खूप जास्त प्रमाणात नाही शिजवायच्या आहेत, तर थोडंसं पण याला सोटे करून घेणार आहोत एक 5 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती आणि मग याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सॉसेस. तर ह्या आधी मी शिजवून घेते, तोपर्यंत माझ्या बाकीच्या पट्ट्याही तयार झालेल्या आहेत, त्या आपण थंड करून म्हणजे झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये ही आपण फिलिंग भरायची आणि नंतर फ्राय करायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पटकन होणारी आहे, अगदी घरच्या घरी बनवू शकता, मुलांना खूप आवडेल. तर आपण ही फिलिंग तयार करून घेऊया. पण जर व्हिडिओ तोपर्यंत आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता याच्यामध्ये टाकते मी काळी मिरीची पावडर, थोडंसं तिखटपणा यावा म्हणून.
याच्यामध्ये जाणार आहे आपला रेड चिली सॉस, हे मी 2 चमचे टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने किती भाज्या घेताय त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये जाणार आहे सोया सॉस, हा जास्त प्रमाणात नाही टाकायचा, एक मी पाऊण चमचा टाकलेला आहे. आणि आपण घेतलेला आहे शेजवान चटणी जी 2 चमचे टाकलेली आहे. याच्यामध्ये जाणार आहे केचप, केचपसुद्धा मी घेतलेला आहे 2 चमचे. आता ह्याला परतून घ्यायचे, परतताना थोडंसं फ्लेम हाय ठेवा. आणि भाज्या बघा मीडियम शिजवलेल्या आहेत, खूप जास्त पातळ वगैरे नाही करायच्या आहेत, ओव्हरकुक झालेल्या नाही पाहिजेत आपल्याला. सो मीडियम मी शिजवून घेतले आहे, सॉसेस टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. कलर बघा भन्नाट आलेला आहे, छान सुंदर. आणि ही फिलिंग आता आपण तयार केलेली आहे, ही आपल्याला वापरायची. याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर. आणि ही फिलिंग सर्वात पहिले मेन म्हणजे गार करून घ्यायची आपल्याला झाल्यानंतर. आणि मग ज्या पट्ट्या आपण बनवल्या आहेत सर्क्युलर, ज्या गोल आकाराच्या पट्ट्या बनवल्या आहेत त्याच्यामध्ये ही फिलिंग आपल्याला भरायची. हे बघा पट्ट्या मी एवढ्या तयार करून घेतलेल्या आहेत, तेवढ्या याच्यापासून जवळजवळ एक 10 ते 12 पट्ट्या माझ्या बनवून तयार आहेत. सो असे पातळ पातळ गोल शेपमध्ये आपण तयार केलेले आहेत. आता मी हे अशाच प्रकारे गोल ठेवणार आहे, कारण मी मोठ्या आकाराचे स्प्रिंग रोल बनवणार आणि मग त्याचे तुकडे करणार आहे. तुम्हाला जर छोट्या आकाराचे बनवायचे असतील तर मग तुम्ही याचं वेगवेगळे शेप तुम्ही करू शकता. तर ही जे वाटीमध्ये तुम्हाला दिसतंय हे आपण एक पातळ असं एक बॅटर बनवून घेतलेलं आहे मैद्याचं आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून हे रोल जे आहेत ते आपल्या चिटकले गेले पाहिजेत, तेलामध्ये सुटले नाही पाहिजेत त्यासाठी. तर ही जे आपण बनवलं होतं मिश्रण, आतलं फिलिंग जे आहे ते आपण घेतलेलं आहे. मैद्याचं हे जे पातळ मिश्रण बनवतं जे चिटकण्यासाठी कामी येईल ते आपण असं मध्यंतरी लावून वगैरे घ्यायचे, पलटी मारायची. आपल्याला वेगवेगळ्या शेपमध्ये छोट्या मोठ्या शेपमध्ये बनवता येणार आहेत. मी हे मोठ्या शेपमध्ये बनवती आहे. हे अशा प्रकारे आपल्याला घ्यायचे दुमडून. तुम्ही समोस्यासारखा सुद्धा आकार देऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा ही वाली फिलिंग भरू शकता. हे जे मैद्याचं मिश्रण आपण बनवलंय त्याच्यामुळे हे व्यवस्थित चिटकलं जाणार आहे आणि तेलामध्ये सुटणार नाही. हे बघा मस्त असे स्प्रिंग रोल झालेत आपले रेडी. आता हे आपल्याला काय करायचे, फ्राय करायचे, पण बाकीचे सुद्धा आपल्याला करून घ्यावे लागतील. आणि मग मी एका साईडला ठेवलेलं आहे तेल तापत. फिलिंग भरून घ्यायची आहे. आपल्याला जेवढं मोठं बनवायचं, जेवढं छोटं बनवायचं त्या प्रकारे आपण फिलिंग भरायची. समोशाचा जर आकार द्यायचा तर ह्या पट्टीचे 2 भाग करायचे म्हणजे अर्धवर्तुळ, तर त्याप्रमाणे सुद्धा आपण शेप देऊ शकतो. हे अशा प्रकारे करायचे फोल्ड.
ही रेसिपी करायला फार काही वेळ लागत नाही. अगदी पाहुणे जर येणार असतील आणि हे आपण सगळं तयारी करून ठेवली, रोल बनवून ठेवले, तर आपण हे फ्रीजमध्ये ठेवून दिले तरीसुद्धा चालणार आहेत. आणि मग जेव्हा पाहुणे आले त्यावेळेस आपण पटकन दिशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. सो हे अशा प्रकारे बघा आपला दुसरा रोलसुद्धा झालेला आहे रेडी, स्प्रिंग रोल. मस्त रेसिपी नक्की करून बघा आणि आवडली असेल तर नक्की सर्वात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. सो माझे बाकीचे रोलसुद्धा करून तयार झालेले आहेत. तेल तापत ठेवलेलं आहे एका साईडला. आता आपल्याला करायचे ते फ्राय. तेल तापलं गेलेलं आहे व्यवस्थित. खूप फास्ट गॅस नाही ठेवायचा, तर लगेच वरच्यावरती जे कवर आहे ते लाल पडेल आणि व्यवस्थित ते शिजले जाणार नाहीत. मीडियम फ्लेमवरती मध्ये मध्ये थोडासा फास्ट गॅस करून मी हे फ्राय करून घेते. ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. बघा छान मस्त कुरकुरीत आणि गरमागरम तर नाश्ता खूपच छान आहे, पटकन होणार आहे, नक्की करून बघा. आणि हे आपले फ्रेंच रोस्ट झालेत रेडी. सो याला आपण काढून घेऊया आणि बाकीचे सुद्धा तळून घेऊया. मुलांना संध्याकाळच्या वेळेस काहीतरी खाऊ असं करायचं असतो आपल्याला आणि पण तो झटकेपट पण व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. सो हा एक पदार्थ बेस्ट आहे आणि आपण बाहेर ह्याच्यासाठी भरपूर पैसे घालवतो, पण तसं बघितलं तर ह्याच्यासाठी खूप काही आपल्याला खर्च येत नाहीये. मस्त टेस्टी असे स्प्रिंग रोल आपले रेडी झालेले आहेत आणि अशाच नवनवीन रेसिपीज मी घेऊन येणार आहे. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्वात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मस्त खा, स्वस्त रहा.